Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिकडून चेक करा. हा लास्ट ब्लॉगचा सेकंड पार्ट आहे. लास्ट ब्लॉगमध्ये आपण बघितलं होतं की लेबल वगैरे मी <clears throat> label वगैरे लावले होते आणि त्यानंतर मी काय करते ते तुमच्यासोबत आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. ऑब्व्हियसली मी सेम डेला शूट करते, मी वेगळ्या दिवशी नाही शूट करत आहे. सेम ब्लॉग मी कंटिन्यू करते, फक्त दोन पार्टमध्ये मी तो डिवाईड केलेला आहे कारण खूप मोठा होऊन जाईल म्हणून. तर लेबलिंग झालेलं आहे सगळ्या बॉटल्सना आणि आता आपल्याला ते बॉक्समध्ये पॅक करायचं आहे. पूर्ण ते मी शिप करेपर्यंत म्हणजे कुरिअरवाला येऊन ते घेऊन जाईपर्यंत काय काय असतं ते सगळं मी तुमच्यासोबत या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर चला आता हे सगळं जे आहे ते आपण पॅक करूया. तर बॉक्स जे असतात ते असे असे मिळतात आपल्याला, ते असे बनवावे लागतात, त्याला पॅक वगैरे करावं लागतं सगळ्या बाजूनी. एक ऑर्डर मला पॅक करायला किंवा एक बॉटल पॅक करायला मला पाच ते सात मिनिट लागतात. म्हणजे विचार करा मला किती वेळ लागत असेल. आणि मला रोज रोज म्हणता येणार नाही, पण दोन दिवसातून दोन दिवसाला माझ्या दहा ऑर्डर्स तरी असतात. सो मला माझा खूप टाईम यामध्ये द्यावा लागतो. म्हणजे असं झालं ना आता की फुल टाईम मी यालाच देते आहे. आणि आपला बॉक्स जो आहे तो रेडी आहे. फेस वॉश एक जातो आहे, सो सफिशियंट आहे हा जो बॉक्स आहे तो. आणखी मी प्रोडक्ट लॉन्च करते त्यावेळेला पण सफिशियंट होईल. त्याच्यानंतर मात्र मला बॉक्सची साईज पण वाढवावा लागेल वाढवावी लागेल. जे बॉक्सेस जे आहेत ते सगळे तर मी एका फ्रेममध्ये नाही दाखवू शकत, इकडे सगळे रेडी आहेत. मी तुम्हाला एकच पॅक करून दाखवते की काय काय मी करते ते. सो हा असा एवढा बॉक्स आहे ज्याला मी व्यवस्थित पॅक केलेला आहे अपोजिट साईडनी. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हा जो अशा पद्धतीचा कॉटन असतो तो तो यूज करते, जेणेकरून बॉटल इकडे तिकडे जरी बॉक्स इकडे तिकडे जरी झाला तरी बॉटल सेफ राहील. बॉटल जी आहे ती प्लास्टिक आहे, त्यामुळं काही फुटायचा प्रॉब्लेम नाही आहेत, बट स्टील सेफर साईड, कारण माझे जे प्रोडक्ट्स आहेत ते ऑलमोस्ट मुंबईच्या बाहेर जात आहेत. ऑलमोस्ट म्हणजे आत्तापर्यंत जर चाळीस पन्नास गेले असतील, मी एक अंदाज सांगते, तर त्यातले पन्नास जर गेले असतील तर त्यातले चाळीस मुंबईच्या बाहेर गेलेत आणि बाकीचे मुंबईमध्येच जात आहेत. त्यामुळे मी सेफर साईड यामध्ये घालेन. त्यानंतर बॉटल जी आहे ती आपली व्यवस्थित टाईट आहे का चेक केले मी, तरी पण एकदा टाईट करून ती यामध्ये अशी आरामात ठेवून देईल. त्यानंतर स्मॉल बिझनेस आहे, जास्त काही खर्च मी करत नाही आहे, त्यामुळे जे आपण स्टिकर्स हे लेबल्स जे हे यूज केले, या लेबल्सचं पाठचा जो भाग होता त्याच्यावरती मी स्वतःच्या हाताने एक नोट लिहिते आहे. ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांना माहिती आहे काय नोट आहे ती, तर ती नोट मी लिहिणार आणि त्यामध्ये ते ठेवून देणार. आतल्या ज्या गोष्टी आहेत त्यानंतर त्या डन होतील. तर नोट मी लिहिते, थोडंसं एक पर्सनल टच येतो त्याने स्वतःच्या हाताने. हे सगळं विकत पण आपल्याला बाहेर मिळतं, प्रिंट केलेलं मिळतं, बट मी आत्ता आहे छोट्या प्रमाणात म्हणून मी हाताने लिहू शकते आणि जितकं मला जमेल तितका टाईमपर्यंत मी हातानेच लिहिण्याचा प्रयत्न करेन. Let's see कधीपर्यंत. Not done. हे जाईल यामध्ये आणि हे होईल असं पॅक. वेबसाईट जी आहे ती लवकरच रेडी होती आपली. ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती पण, मीशोवरती या तीन साईटवर आपण येणार आहोत. पण काही माझं डॉक्युमेंटेशन बाकी आहे, सो ते झालं की तिकडे पण जे प्रॉडक्ट्स आहेत ते मिळतील. आपले जे पण प्रॉडक्ट्स असतील, आता फेस वॉश आहे, दोन तीन दिवसांनी किंवा चार पाच दिवसांनी आणखी एक प्रॉडक्ट लॉन्च होईल आणि यानंतर पण भविष्यात जे पण काही प्रॉडक्ट्स लॉन्च होतील त्याचं एक गोष्ट असेल की तुम्ही कुठूनही घ्या, वेबसाईट किंवा व्हॉट्सअप डायरेक्ट मेसेज करून, इन्स्टा स्टोअर किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळ्या ठिकाणी तुम्हाला एकाच प्राईजला मिळेल. वेगवेगळ्या प्राईस कुठेही असणार नाही आहेत. बस माझा प्लॅन हा आहे की वेबसाईटला मला तुम्हाला जास्त काही हे देता येईल, डिस्काउंट्स वगैरे, त्यासाठी वेबसाईट पण माझी लवकर होणं गरजेचं आहे. Let's see कधी होत आहेत गोष्टी, अजून एक महिनाही झालेला नाही आहे, बघूया कधी होतं. वेस्ट खूप जातं, आता हे अर्धवट तुटलंच. आणि पॅकिंग जसं हायजीन मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे, second most important thing packing आहे, कारण एवढ्या लांब लांब जातं ना, यातली एक ऑर्डर लातूरला जाणार आहे, सो इतक्या लांब जातं की ते व्यवस्थित जाणं खूप इम्पॉर्टंट आहे. चुकून जर निघालं वगैरे फेस वॉश नाही, नुसता कापूसच जायचा आतला. लकीली टचवूड रिटर्न आत्तापर्यंत एकही नाही आहे, सगळं व्यवस्थित पोचलेलं आहे, जसं पाहिजे तसं कस्टमरला पोचलेलं आहे. सो आत्तापर्यंत एकही रिटर्न मला काही घ्यावं लागलेलं नाही आहे.
ओके, सो अशा पद्धतीनं हा बॉक्स रेडी आहे. याच्यामध्ये एक थँक्यूचं स्टिकर जाईल याच्यावरती. हे अशा पद्धतीचं थँक्यूचं स्टिकर मी याच्यावरती लावेन, पण त्याच्यावरती मला सगळं ते हे असेल, नाव आणि नाव, त्यांचा ॲड्रेस, नंबर या सगळ्याचं जेव्हा मी लेबल लावेन त्याच्यावरती मी थँक्यूचं हे जे आहे स्टिकर ते लावेन. आता ते नाव वगैरे किंवा ॲड्रेसचं जे लेबल आहे ते कशा पद्धतीनं होतं हे मी तुम्हाला सांगते. त्याला थोडासा वेळ आहे, बाकीचं मी तोपर्यंत पॅक करून घेते. ओके, लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं वर्क फ्रॉम होमबद्दल. तर पुन्हा एकदा मी इथे सांगते, जर तुम्हाला स्किन केअर मी जे करते त्याच्याशी रिलेटेड कुठल्या गोष्टीमध्ये वर्क फ्रॉम होम करायचं असेल, घरातून तुम्हाला स्टार्ट करायचं असेल तुमचं काहीतरी आणि एक इन्कम जनरेट करायचं असेल, तर तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इंस्टाग्रामची लिंक दिली आहे, माझा पर्सनल पर्सनल आहे बिझनेसचा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तिथे तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता, मी सगळे डिटेल्स देईन. कारण पर्सनली मी खूप खूप जास्त शोधत होते की मला वर्क फ्रॉम होम करायचं आहे, मी काय करेल काय करेल काय करेल काय करेल. अनफॉर्च्युनेटली मला नाही मिळालं की मी कोणाकडे मला पाहिजे तसं मी करू शकेन, बट तुमच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे. So you can contact me, आपण याच्यावरती डिस्कस करू शकतो. ओके, सो बॉक्स जे आहेत ते आता पॅक झालेले आहेत, सगळं व्यवस्थित पॅकिंग वगैरे झालेलं आहे. आता जी लास्ट स्टेज आहे ते म्हणजे आपल्याला हे कुरिअर करायचं आहे. तर ते एका मी पर्टिक्युलर ॲपवरून करते. तर ते ॲप कोणतं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि शिपिंग शिपिंगबद्दल बोलायचं झालं तर मला आपल्याकडे दोन्ही आहे, कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे आणि प्रीपेड तर आहेच आहे. बट कॅश ऑन डिलिव्हरीसाठी fifty rupees extra shipping charges लागतात. त्याचं कारण हे आहे की जिथून आपण शिप करतो, म्हणजे ज्यांच्या थ्रू, ज्या डिलिव्हरी एजन्सीकडून किंवा ज्या शिपिंग ॲपमधून शिप करतो त्यांचे कॅश ऑन डिलिव्हरीचे रेट्स जे आहेत ते ऑलमोस्ट डबल आहेत. मी प्रीपेडला म्हणजे जर तुम्ही ऑनलाईन पे करत असाल फोनपे वगैरे, त्याला मी शिपिंग चार्जेस घेत नाही तुमच्याकडून, मला पडतात ते, मी तुमच्याकडून नाही घेत. पण कॅश ऑन डिलिव्हरीला तुम्हाला पन्नास रुपये एक्स्ट्रा पे करावे लागतात, कारण प्रिपेडसाठी जेवढे चार्जेस आहेत त्याच्या double, exact double cash on डिलिव्हरीला आहेत. सो मी ते एकटी नाही अफोर्ड करू शकत, त्यामुळे कॅश ऑन डिलिव्हरीसाठी तुम्हाला पन्नास रुपये एक्स्ट्रा द्यावे लागणार आहेत. सो तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मी सजेस्ट करेन फोनपे करा. आणि कुठल्याही स्मॉल बिझनेसला मला स्वतःला आधी समजायचं नाही, जिथे कॅश ऑन डिलिव्हरी नसायची, जिथे शिप शिपिंग चार्जेस असायचे एक्स्ट्रा, म्हणून मग मी करायचं नाही.
तिथून मी घ्यायचेच नाही जिथे कॅश ऑन डिलिव्हरी नसायची वगैरे. पण आता समजतं आहे की कॅश ऑन डिलिव्हरी का नसते. त्याच्या मागचं रिझन हे हे नसतं की काही फ्रॉड आहे किंवा काय, त्याच्या मागचं रिझन हे असतं की स्मॉल बिझनेस असतो आणि स्मॉल बिझनेसला कॅश ऑन डिलिव्हरीचे जे चार्जेस आहेत ते परवडत नाहीत. सो जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही प्रिपेडच करा, माझ्याकडूनच नाही, कुठलाही स्मॉल बिझनेस असेल तिथं प्रिपेड करा, कारण त्यांना कुठलाही फ्रॉड करण्यामध्ये काही इंटरेस्ट नसतो. तर त्यांच्याकडे तेवढे इन्व्हेस्टमेंट नसते की ते एवढे पैसे फक्त डिलिव्हरीसाठी घालतील, म्हणून ते कॅश ऑन डिलिव्हरी नाकारतात. मी कॅश ऑन डिलिव्हरी नाकारत नाही आहे, मी कॅश ऑन डिलिव्हरी डिलिव्हरी द्यायला तयार आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागेल. तर हे जे डिटेल्स आहेत ते मी आत्ता नाही भरणार आहे, कारण वाजले तर साडेपाच. मी आता एक काम करेन, मला अकिरा तर उठली आहे, युधवीरला उठवायचं आहे आणि मला त्यांना बाहेर घेऊन जायचं आहे, कारण आता हे पण उशिरा होतं, लवकर होतं ना, अंधार पण लवकर होतो. त्यामुळं मग हे जे आहे ते फक्त तुम्हाला दाखवायसाठी मी ओपन केलं होतं. हे आरामात रात्री मी सगळं भरेन आणि उद्या त्याची प्रिंट काढून आणेन आणि उद्या दुपारी तो माणूस येऊन घेऊन जाईल आणि या ज्या काही ऑर्डर्स आहेत त्या जातील. आणि बऱ्याचदा माझं असं होतं ना, ऑर्डर्स जातात आणि दुसरे ऑर्डर्स येतात, तो माणूस वैतागला आहे, तो मला बोलतो मॅडम तुम्ही एकच दिवस ठेवा, बट मी एक दिवस नाही ठेवू शकत, कारण मला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर तुम्हाला पाठवायचं आहे. म्हणजे तुमची ऑर्डर आज आली तर तुम्हाला मॅक्सिमम ती पाच ते सहा दिवसात मिळावी अशी माझी इच्छा आहे, जर तुम्ही खूप लांब असाल तर. आणि होतं आहे पण तसं, काही एक दोन रेअर केसमध्ये वेळ होतो आहे. वेळ तेव्हाच होतो जेव्हा पार्सल इकडे तिकडे कुठेतरी जातं किंवा तुमचा फोन नंबर नाही लागत किंवा काही प्रॉब्लेम होतो. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडून वेळ तेव्हा होतो ज्यावेळी मला रॉ मटेरियल मिळत नाही. मी रॉ मटेरियल एक मध्य प्रदेशमधून आणि गुजरातमधून अशा दोन ठिकाणाहून मागवते आणि बऱ्याचदा असं होतं की अचानक संपतं आणि मग त्यांना ऑर्डर दिल्यानंतर मला यायला इथे मुंबईमध्ये ऑलमोस्ट सात ते आठ दिवस जातात आणि त्यामुळं वेळ होतो. तर माझ्या एंडनी त्यामुळं वेळ होतो, काही वेळेला होतो आहे, म्हणजे एक दोन तीन जणांना झाला आहे, बट it's okay, समजून घेतात लोकं. मी सरळ सरळ रिझन देते की असं असं होतं आहे म्हणून, आणि कारण मी मोठ्या प्रमाणात घेत नाही, बट येस आता लवकरच मोठ्या प्रमाणात मी घ्यायला सुरू करणार आहे, जे मला इथून मुंबईतूनच मिळेल, त्यावेळी मग मात्र इझिली वेळेत जाईल. मी तुम्हाला बोलते पाच सहा दिवसांमध्ये पोचतं, बट त्याच्या आधीच पोचतं, कारण मी सांगलीला काल शिफ्ट केलं होतं आणि मेसेज गेला आहे त्यांना की ट्वेंटी फोर आवर्समध्ये येईल, म्हणजे सकाळी मेसेज गेला आहे ट्वेंटी फोर आवर्समध्ये, म्हणजे आज पण येऊ शकतं किंवा उद्या पण त्यांना मिळू शकतं. म्हणजे काल शिफ्ट केलेली वस्तू त्यांना उद्या मिळते, म्हणजे दोनच दिवसात मिळते असं म्हणायला हरकत नाही. तर चला या ब्लॉगचा मी एंड करते. कसा वाटला मला नक्की सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला, ऑर्डर करायची असेल तर तिथून ऑर्डर करू शकता. प्रॉडक्टबद्दल माहिती हवी असेल तर मला विचारा, मी रोज शॉर्ट्स टाकते प्रोडक्टशी related related each and every thing मी रीलमध्ये शूट करून टाकण्याचा प्रयत्न करते, सो ते तुम्ही बघा. आणि वर्क फ्रॉम होम करायचं असेल तरीसुद्धा मला सेम नंबरला कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटेन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.